नमस्कार मंडळी, Pooja's रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. कसे आहात? मजेत आहात ना? मजेतच असणार. तर आज आपण करणार आहोत, तुम्ही कधी केला नसेल असा पदार्थ आहे, तो म्हणजे काय आहोत पपईचा शिरा. खायला खूप छान लागतो हा पपईचा शिरा. तुम्ही कधी केला नसेल तर एकदा हा पपईचा शिरा करून बघा, किती छान लागतो. मुलांनाही नक्की बनवून द्या. पपई पौष्टिक आहे. आता पाऊस सुरू होतोय, पपईमध्ये उष्णता आहे, त्यामुळे पपई खाल्ल्याने खूप सारे फायदे आहेत. कशी करणार आहे पपईचा शिरा ही नक्की व्हिडिओ माझा बघा. व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल पपईचा शिरा कसा केलेला आहे. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण मी काही नवीन रेसिपी केली तर त्याचे नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती येऊन जाईल. चला तर मग आपण पपईचा शिरा बनवूया.
इथे मी पपईचा गर घेतलेला आहे. त्यानंतर अर्धी वाटी रवा घेतलेला आहे भाजून. त्यानंतर अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे, काजू बदाम घेतलेले आहेत. त्यानंतर मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण 2 चमचे तूप टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता, तुम्हाला तूप आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर आपण त्यामध्ये पपईचा गर टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे आपण मिक्स करून घ्यायचं पपईचा गर. तुम्ही बघू शकता, हळूहळू असं आपल्या पपईला पाणी सुटत आलेलं आहे. तुम्ही बघू शकता, विरघळायला लागलेली आहे पपई. त्यानंतर आपण त्यामध्ये अर्धी वाटी आहे तो रवा टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता, रवा टाकून घ्यायचा व ते सर्व आपण एकत्र मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता, खूप छान लागतो पपईचा शिरा. त्यानंतर आपण त्यामध्ये दूध टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे मिक्स करून घेऊया आपण सर्व. तुम्ही बघू शकता.
त्यानंतर आपण त्यामध्ये आता साखर टाकून घेऊया. मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. तुमची पपई जर गोड नसेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता. इथे माझी पपई गोड आहे, त्यामुळे मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. ते आपण सर्व एकत्र मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण त्यामध्ये काजू बदाम टाकून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकू शकता. ते आपण सर्व एकत्र मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण त्यावरती झाकण ठेवूया 2-3 मिनिटासाठी. तुम्ही बघू शकता, इथे आपली 2-3 मिनिटे झालेली आहेत. आपला पपईचा शिरा किती छान असा झालेला आहे. तुम्ही बघू शकता. आपण ते मिक्स करून घेऊया.
तुम्ही बघू शकता किती छान असा आपला पपईचा शिरा तयार झालेला आहे.
तुम्ही बघू शकता आपल्या पपईच्या शिऱ्याला किती छान असा कलर आलेला आहे. कलर न टाकता किती छान असा ओरिजिनल कलर आलेला आहे.
त्यानंतर तो आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. आपण जर वेळेस एकसारखा शिरा करतो, जर तुम्ही असा पपईचा शिरा केला नसेल तर तुम्ही एकदा पपईचा शिरा करून बघा, खायला खूप छान लागतो. तुम्ही बघू शकता किती छान असा आपला पपईचा शिरा तयार झालेला आहे. मुलांनाही नक्की करून द्या पपईचा शिरा, खायला एकदम छान आहे.
आता पावसाळा सुरू झालेला आहे आणि पपईत उष्णता असते, त्यामुळे पपईचा शिरा खायला खूप छान आहे शरीराला. त्यामुळे तुम्ही नक्की घरी करून बघा पपईचा शिरा.
इथे तुम्ही पाहू शकता आपला पपईचा शिरा तयार झालेला आहे. असा शिरा कोणीही बनवत नाही. तुम्ही एकदा पपईचा शिरा बनवून बघा, खायला खूप छान लागतो. मुलांनाही नक्की बनवून द्या असा शिरा. मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते. एकदम छान झालेला आहे पपईचा शिरा. तुम्ही नक्की करून बघा, नक्की करून बघा कसा झाला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.